नमस्कार मंडळी, राज्य सरकार त्याचबरोबर केंद्र सरकार यांच्या महत्त्वाच्या योजनेअंतर्गत Pik Vima ही योजना चालू करण्यात आली होती. म्हणजे 2023चा Pik Vima असेल, त्याचबरोबर 2024चा Pik Vima असेल. 2023चा Pik Vima 2024ला मिळतो, 2024चा Pik Vima 2025ला मिळते. दोन्ही झालं, परंतु अद्यापही Pik Vima वाटप करण्यात आला नाही. म्हणजेच 2023चा Pik Vima असेल, 2024चा Pik Vima असेल, अद्यापही शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप करण्यात आलेला नाही. मोठमोठाला घोषणा करणारा सरकार आता कुठेतरी दबगाईस आलेले आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सुद्धा कोणत्याच प्रकारचा मोठा निर्णय घेत नाही किंवा निर्णय सुद्धा सांगत नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांना हेक्टरी 13,600 रुपये anudan वाटप करू अशाही प्रकारच्या मोठमोठ्याला घोषणा करण्यात आल्या होत्या. त्यानंतर एक महिना झाला, कुठे 2 महिने झाले, कुठे 3 महिने झाले, अद्यापही नुकसान भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप करण्यात आलेली नाही. नेमकं शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात, पीक विम्याच्या संदर्भात, त्याचबरोबर नुकसान भरपाईच्या संदर्भात नेमका काय निर्णय घेतं